जय शिवराय शेतकरी मित्रांनो, 5 डिसेंबरला मंत्रिमंडळात शपथविधी झाल्यानंतरच ताबडतोब पहिला निर्णय घेण्यात येणार आहे, तो म्हणजे कर्जमाफी संदर्भामध्ये जे काही थकीत स्वरूपामध्ये ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी रखडल्या गेली, त्यासोबत आजपर्यंत जे रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे ज्यांनी नियमित कर्जाची परतफेड केली, 31 मार्च पूर्वी सर्व शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा केला, त्यांच्याकडे पैसे नव्हते तरी त्यांनी उसनवारी कर्ज घेऊन एकाचे दोन दोनाचे तीन करून कर्जाची परतफेड हे संपूर्ण केली. त्यामुळे आता ज्या रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यामुळे बँका सुरळीत सुरू आहे, त्या रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांना हे सरकार कोणतं अनुदान देईल किंवा कर्जमाफीचा विषय जो पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये घेण्यात येणार आहे का, किंवा आता ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 600 रुपयांनी वाढ केली आहे त्याचा आता भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी वृत्तवाहिनीला सांगितले की या पुढच्या वर्षीपासून याचा निर्णय हा घेण्यात येईल, पण तो मंत्रिमंडळ बैठकीनंतर ते ठरवतील असं देखील त्याने विधान केलं. आता जाहीरनाम्यामध्ये याने स्पष्ट केलं होते की कर्जमाफी ही संपूर्ण शेतकऱ्यांना देण्यात येईल पहिल्याच निवडणुकीच्या नंतर. आता शपथविधी 5 डिसेंबरला, त्यानंतर मंत्रिमंडळ बैठकीनंतर तो प्रस्ताव सादर केल्यानंतर आता रेग्युलर शेतकऱ्यांचं काय किंवा कर्जमाफी संदर्भामध्ये संपूर्ण सातबारा कोरा असं विधान देवेंद्र फडणवीस यांनी प्रचार दरम्यान केलं होतं. आता जोपर्यंत आता यांचा शासन आदेश निघत नाही, जोपर्यंत मंत्रिमंडळ बैठकीनंतर रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांचा महत्त्वपूर्ण निर्णय घेणार नाही, कारण रेग्युलर कर्जदार शेतकरी भरताय म्हणून आजपर्यंत बँका सुरळीत आहे. जर त्या शेतकऱ्यांना जर थकीत शेतकऱ्यांप्रमाणे आता ज्या नापिकी, दुष्काळ व कोरडा दुष्काळ, ओला दुष्काळ या संपूर्ण व रोगाचा प्रादुर्भाव या संपूर्ण व्यवस्थेमुळे व या नैसर्गिक प्रकोपामुळे शेतकऱ्यांना कर्जाचा भरणा हा 3 ते 4 वर्षापासून भरू शकत नाही व पडलेले भाव सोयाबीन, कापूस, कांदा, द्राक्ष, धान या सर्व पिकांचे पडलेले भाव यामुळे उचल केलेल्या कर्जाचा भरणा शेतकरी हा भरू शकत नाही. त्यामुळे आता जर आता सरसकट कर्जमाफ सातबारा कोरा केल्याचं तर GR काढून त्यानंतर रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांना आता याच्या पूर्वीच्या काळामध्ये पहिली 2017मध्ये कर्जमाफी केलेल्या 25% अनुग्रह राशी दिली. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्या काळात प्रोत्साहनपर अनुदान म्हणून 50,000 रुपये त्यांनी घोषित केलं होतं. जर आता सातबारा कोरा करताना 2 ते 4-5 लाख रुपये कर्ज असताना त्यांचा सातबारा कोरा होऊ शकतो आता शेतकऱ्यांचा. त्याचप्रमाणे चालू वर्षातील रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांचा देखील जे जेवढं जेवढं त्यांचं शेतकऱ्यांचं त्यांच्या खात्यावर कर्ज आहे ते सर्व सरसकट कर्ज हे आता महायुती सरकारनं माफ करावा, कारण रेग्युलर कर्जदार नियमित कर्जाची परतफेड करतच आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होत आहे त्यांना मिळतच आहे, असा देखील त्यांचा संभ्रम होऊ शकतो. त्यामुळे आता या महायुती सरकारनं किमान सानुग्रह राशी 2 लाखापर्यंत रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांना द्यावी. त्यामुळे थकीत आणि रेग्युलर ह्या दोघांनाही सारखाच लाभ हा मिळू शकतो. आता जेव्हा मंत्रिमंडळ बैठक होऊन आणि GR काढून शासन निर्णय आदेश काढून तेव्हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलमार्फत घेत येऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.